व्हीपी रोड पोलिसांनी शनिवारी एका 52 वर्षीय व्यक्तीला पोटच्या दोन अल्पवयीन मुलींवर वारंवार बलात्कार केल्याच्या आरोपाखाली अटक केली. या प्रकरणी त्याच्या 18 वर्षीय मुलीने तक्रार केली आहे. तक्रारदार मुलगी ही तिचे वडील, आई आणि छोट्या बहिणीसह गिरगावमध्ये राहत होती. काही महिन्यांपूर्वी एका व्यक्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तिला अनाथालयात पाठवण्यात आले. तिला स्वतःच्या घरात सुरक्षित वाटत नव्हते. या प्रकरणी बालकल्याण समिती CWC कडेही तक्रार करण्यात आली होती. दरम्यान मार्चमध्ये तिची आई अनाथालयात तिला भेटायला गेली, तेव्हा नराधम बाप 13 वर्षीय छोट्या मुलीला नायगावच्या चाळीत नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करत असल्याचे आईने सांगितले. यामुळे धक्का बसलेल्या मुलीने आपबीतीही सांगितली. आईने ते अनाथालयातील महिला कर्मचारी आणि CWCला सांगितल्यानंतर या पीडित मुलीचे समुपदेशन झाले आणि अत्याचाराचा हा प्रकार उघड झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार 2011मध्ये 5 वर्षांची असल्यापासून तिचे वडील तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. वडिलांशी वाद झाल्यानंतर आईच्या अनुपस्थितीत तो अत्याचार करायचा. तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याने या मुलीने कोणालाच काही सांगितले नाही. 2016 पर्यंत ती या मानसिक यातना सहन करत राहिली. CWCच्या तक्रारीनंतर वर्सोवा पोलिसांनी गुन्हा नोंदवत आरोपीला शनिवारी ताब्यात घेतले. मात्र गुन्हा प्रत्यक्ष गिरगावात घडल्यामुळे ते प्रकरण व्हीपी रोड पोलिसांकडे वर्ग केले. त्यानंतर आरोपीला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान पीडितेची आई व लहान बहीण घरातून निघून गेली असून त्यांचा शोध सुरू आहे.